Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार हे राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार जय पवार हे बारामती नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु राजकीय वर्तुळात जय पवार यांच्या राजकीय एंट्रीची जोरदार चर्चा रंगली आहे. यापूर्वी अजित पवार यांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा दणकून पराभव झाला होता. यानंतर अजित पवार यांचे दोन्ही पुत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा वारंवार रंगत होत्या. विधानसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवार यांच्यासाठी बारामतीमध्ये प्रचार करण्यातही जय पवार आघाडीवर होते. ते बारामतीच्या स्थानिक राजकारणात बरेच सक्रिय आहेत. त्यामुळे आता ते बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरू आपल्या राजकारणाचा नवा अध्याय सुरू करण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पद यंदा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने अनेक जण इच्छुकांच्या यादीत आहेत. त्यामुळे पक्षांतर्गत गटबाजी आणि संघर्ष टाळण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या सुपुत्र जय पवार यांना उमेदवारी देऊन धक्कातंत्र वापरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नवीन रचनेनुसार या निवडणुकीत 41 नगरसेवकांची निवड होणार असून जय पवार यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी अंतिम झाले तर बारामतीच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडू शकतात अशी चर्चा सुरू आहे.